रिझर्व्ह बँकेचा द्वैमासिक पतधोरण आढावा आज रिझर्व्ह बँकेचे नवनियुक्त गव्हर्नर संजय मल्होत्रा यांनी जाहीर केला. या आढाव्यानुसार प्रमुख व्याजदर असलेल्या रेपो दरात पंचवीस बेसिस पॉईंटची कपात केली असून रेपो दर आता सहा पूर्णांक पंचवीस शतांश टक्के इतका असणार आहे. जवळपास पाच वर्षांनंतर रिझर्व्ह बँकेनं रेपो दरात कपात केली आहे. सहा सदस्यीय पतधोरण समितीची बैठक शुक्रवारपासून मुंबईत सुरू झाली. या बैठकीत रेपो दर कमी करण्यासंदर्भात सहमती झाल्याचं गव्हर्नर संजय मल्होत्रा यांनी पतधोरण आढावा जाहीर करताना सांगितलं. चालू आर्थिक वर्षात विकास दर सहा पूर्णांक सात दशांश टक्के राहण्याचा अंदाज आहे. पहिल्या तिमाहीत विकास दर सहा पूर्णांक सात दशांश टक्के तर दुसऱ्या तिमाहीत सात टक्के राहील असा अंदाज मल्होत्रा यांनी व्यक्त केला आहे. महागाई नियंत्रणात आणण्यावर लक्ष केंद्रित केल्यामुळे भारतीय अर्थव्यवस्थेला सहाय्य झालं असून नवीन पिकं आल्यानंतर चालू आर्थिक वर्षात अन्नधान्य महागाई कमी होण्याची अपेक्षा आहे असं ते म्हणाले. सकारात्मक अर्थसंकल्पानंतर रिझर्व्ह बँकेकडून लोकांच्या अपेक्षा वाढल्या आहेत असं सांगत वित्तीय स्थैर्य आणि ग्राहकांचं समाधान महत्त्वाचं असल्याचं ते म्हणाले. चालू आर्थिक वर्षात उत्पादन क्षेत्रात व्यवहार वाढण्याची आणि ग्रामीण क्षेत्रात मागणी वाढण्याची शक्यता मल्होत्रा यांनी व्यक्त केली. रिझर्व्ह बँक बँकिंग आणि पेमेंट सिस्टीममध्ये डिजिटल सुरक्षा वाढवण्यासाठी विविध उपाययोजना करत आहे असं ते म्हणाले. भारतीय बँकांसाठी रिझर्व्ह बँक विशेष इंटरनेट डोमेन लागू करणार आहे. या डोमेनवर नोंदणी यावर्षी एप्रिलपासून सुरू होईल. यामुळे बँकिंग फसवणूक टाळण्यास मदत होईल असं त्यांनी सांगितलं.